टीव्हीवरील एखाद्या मालिकेमध्ये प्रेक्षक किती गुंतून जातात याचा प्रत्यय नुकताच आला. सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या लोकप्रिय मालिकेनं प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलंय. या मालिकेतील एका प्रसंगामध्ये मिरवणुकीत गोळीबार होतो आणि त्यात मंजूला गोळी लागून ती जखमी होते. हा प्रसंग पाहून सोलापुरातील 84 वर्षीय आजोबांच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली. सोलापुरातल्या धर्मपुरी गावातून कुणालाही न सांगता ते आजोबा थेट साताऱ्यात पोहोचले. तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांनी मंजू कशी आहे अशी चौकशी केली. आजोबांनी व्यक्त केलेली काळजी पाहून साताऱ्यातील पोलीस सुद्धा अचंबित झाले. अखेर त्यांनी आजोबांच्या भावना समजून घेतल्या आणि त्यांना कॉन्स्टेबल मंजूच्या सेटवर नेण्याची व्यवस्था केली. सेटवर पोहोचल्यानंतर आजोबांनी अभिनेत्री मंजू अर्थात मोनिका राठोडची विचारपूस केली आणि इतर कलाकारांशी सुद्धा खरीखुरी पात्र असल्याचं समजून संवाद साधला. आजोबांनी दाखवलेलं प्रेम, आपुलकी पाहून संपूर्ण युनिटच्या डोळ्यात पाणी आलं. तिकडे आजोबांच्या घरच्यांनी ते हरवल्याची तक्रार पोलिसात दिली होती आणि या भेटीनंतर आजोबांना कुटुंबियांकडे परत पाठवण्यात आलं.
दत्तू खरणे नावाचे व्यक्ती आहेत, 80 वर्षाचे वयोवृद्ध व्यक्ती आहेत. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुका या ठिकाणावरून ते आले होते. सातारा शहर पोलीस स्टेशनला आले, ST स्टँडवरून रिक्षा करून आले होते तिथं. ते म्हटले की मंजू मालिकेतील आम्हाला मंजूला भेटायचं, जाधव हवालदारांना भेटायचं, मोरे हवालदारांना भेटायचं. मग आम्ही चौकशी केली तर ते शूटिंग इथं चालू असल्याचं कळालं राजवाडा पोलीस स्टेशनला. मग तुम्ही इथं सेट तयार केलेला आहे. मग इथं विचारल्यानंतर लक्षात आलं की तुमच्या प्रोड्युसरला फोन केला, त्यांनी सांगितले की आम्ही गाडी पाठवतो, परंतु आम्हीच घेऊन आलो त्यांना, कारण त्यांच्या घरी न सांगता ते आले होते. 80 वर्षाचे आहेत, मंजू मालिकेवरती एवढं प्रेम आहे त्यांचं. ते इथं भेटायसाठी आल्यानंतर आम्ही त्यांना घेऊन आलो. मग आम्ही.